जय भीम, नमस्कार. मी दिनकर घेवंदे. संविधान रॅली या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी आपल्या सर्व जालनेकरांना व सर्व महाराष्ट्रातील आंबेडकर प्रेमींना जय भीम. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं 2011पासून स्थापन झालेली संविधान रॅली, या संविधान रॅलीच्या मार्फत आजपर्यंत जवळजवळ 12 ते 15 हजार संविधानाची पुस्तके, ज्याला आपण राष्ट्रीय ग्रंथ म्हणू, ही सर्व जालनेकरांना, शहरवासियांना मी आपण या संविधान रॅलीच्या मार्फत दिलेली आहे. या ठिकाणी वेगळे वेगळे व्याख्याते, वेगळे वेगळे संविधान विशारद हे सर्व इथे येऊन गेलेले आहेत. जिल्हाधिकारी साहेब असतील, SP असतील, IG असतील, DYSP असतील, जिल्हाधिकारी असतील, आयुक्त असतील, या सर्व स्टेजवर हे बसणारे हे लोक असतात. ह्यावेळेस आम्ही एक नवीन संकल्पना केलेली आहे. या संविधान रॅलीच्या स्टेजवर कुठल्याही राजकीय लोकप्रतिनिधीला बसू देणार नाही. त्याचं कारण असं आहे की हे लोक आम्हाला कुठल्याही प्रकारची यांची मदतही नसते आणि जबरदस्तींचे यांचा गाजावाजा आम्ही करणार, त्याला मी त्या ठिकाणी विरोध करत आहे. ह्यावेळेस या संविधान रॅलीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्त असणाऱ्या फक्त ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि समाजाला, चळवळीला त्यांनी पूर्ण आयुष्य वाहून देणारे जे आमचे लोक असतील, फक्त तेच लोक या स्टेजवर मी बसवणार आहे. ज्यांचा मान सन्मान आजपर्यंत कोणी दिला नसेल ते स्टेजवर आज बसणार आहेत. मी कुठल्याही राजकीय आमदार, खासदार यांना इथे या ठिकाणी येऊ देणार नाही. फक्त या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा चळवळीचा खरा जो ज्यांनी आयुष्यभर या संघटनेला काम करून आयुष्य झिजवलं, अशाच फक्त पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी मी मान सन्मान करणार आहे, अशी या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि ही नवीन आमच्याकडून एक इथून ही चळवळ म्हणजे तो शिवाजी महाराजांचा मावळा असेल किंवा भीमरायांचा अनुयायी असेल आणि ही आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जी आहे ही सर्वधर्मीय धरून मी गेली अनेक वर्ष हा कार्यक्रम रचतो आहे. त्यामुळे यावेळेस फक्त मी या आमच्या विचार मंचावर फक्त सामाजिक कार्यकर्ते आणि यांचीच फक्त आपल्याला मेजवानी घेता येईल. तरी या कार्यक्रमाला या 2 दिवसात आम्ही परिपूर्ण या कमिटी स्थापन करणार आहोत. तर या कार्यक्रमासाठी सर्वांनी याचा आस्वाद घ्यावा अशी या ठिकाणी मी विनंती करत आहोत. जय भीम. मी दिनकर घेवंदे, संविधान रॅली संस्थापक अध्यक्ष.